ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रक-मोटारसायकल अपघातात एक गंभीर जखमी. कोल्हापूर नाना पाटील चौकातील घटना. कोल्हापूर येथील नाना पाटील चौकामध्ये ट्रक व मोटरसायकल अपघातामध्ये मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाल्याची घटना आज सायंकाळी 5 वाजता घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की वाशी नाक्याहून बोंद्रे नगरला जाणारी मोटरसायकल नंबर MH 09 GW 4133 ही नाना पाटील चौकात आली असता समोरून येणारा ट्रक नंबर KA 25 D 1041ने जोरात धडक दिल्याने दुचाकीवरील विक्रम शामराव सनगर, वयवर्ष 34, हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने अपघात झाला असून त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील यांनी केली. अपघातस्थळी जुना राजवाडा पोलीस तातडीनं दाखल झाले. अपघातानंतर झालेली गर्दी पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी हटवून वाहतूक सुरळीत केली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
आता आपण पाठीमाग जर बघितलं तर एका अवजड वाहतूकची गाडी आहे, ते त्याचा ड्रायव्हर अगदी नशेमध्ये फुल दारू पिला आहे. त्याच्याबरोबर पाठीमाग सुद्धा एक त्याचा ट्रक आहे, तो सुद्धा फुल दारू पिला आहे. आणि विक्रम सनगर नावाची व्यक्ती जी मारुळमधली आहे ती चालली होती, अक्षरशः त्याच्या त्या अंगावर त्या माणसानं गाडी घातलेली आहे. आणि रिंग रोड हा वाहतुकीचा रोड आहे. या ठिकाणी भरपूर या ठिकाणी नागरिकांची ये आहे, समोर भाजी मंडई आहे, शाळा सुटायचं हे टायमिंग वगैरे आहे. जर हे वेळीच या लोकांच्यावर आळा घातला पाहिजे, कारण अवजड वाहतुकी माणसांच्या जीवावर येत आहे, तर त्याचं काहीतरी वेगळं नियोजन या ठिकाणी केलं पाहिजे. हा डाम जर आपण बघितला तर डाम सुद्धा रस्त्याच्या मध्ये आहे, हा सुद्धा या अपघाताला निमंत्रण देतोय. आता ही जी व्यक्ती आहे त्यांना आमच्या भागातील नगरसेवक अभिजित चव्हाण दवाखान्यात आता घेऊन गेलेत. त्यांची परिस्थिती तिथं थोडीशी गंभीर आहे, डॉक्टर त्याचा उपचार करत आहेत. राजवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी फोन केल्यास आलेले आहेत, त्यांनी ड्रायव्हरला ताब्यात घेतलेला आहे. आणि मागची गाडी सुद्धा तोही ड्रायव्हर आहे, तोही फुल दारू पिला आहे, तो या ठिकाणी इथून पळून गेला आहे. त्याची जर किल्ली आम्ही कार्यकर्त्यांनी वेळेत काढून घेतली असती तर त्यानेही भरपूर माणसं या ठिकाणी मारली असती. ती किल्ली काढून घेतली आहे, ती आम्ही पोलिसांना ताब्यात दिली आहे. बाकी आपला पंचनामा पोलिसांनी केलेला आहे आणि गाडी ती जी जखमींची गाडी आहे ती पोलिसांना घेऊन चालली, ट्रक ही पोलिसला घेऊन चालले ते. धन्यवाद.